हॅलो नमस्ते फ्रेंड्स, आपण आज आपण मोडाची मटकी करूया. तर मी मोडाची मटकी अर्धा किलो घेतली आहे, चांगली धुतली स्वच्छ दोन तीन पाण्याने आणि कुकरमध्ये उकडाय टाकली. एक शिट्टी होऊन द्यायची फक्त कुकरमधनं आणि वाफ काढायची. आणि त्यामुळे लागणारं साहित्य आता हे पहा, हे कोथिंबीर घेतली, शेंगदाणे घेतले, हे कांदा लसूण मसाला घेतला, खोबरं घेतलं, लसूण घेतला, धन्याची पावडर आणि गोडा मसाला आणि जिरं घेतले आणि हे कांदा. हे कांदा आता आपण चांगला भाजून घ्यायचा. त्या मटकी रस्सा मटकी आणि सुकी मटकी असे दोन प्रकारचे मटकी करणार आहे आपण एकाच वेळी. तर आपण हा चांगला भाजून घेऊया. हे पाहता आपला कांदा चांगला गुलाबी रंगावर परतवून झालेला आहे. आता त्यातच आपण ना ही खोबरं टाकू कांद्यामध्ये आणि धन्याची पावडर आणि गोडा मसाला पण टाकूया. आपण ह्यामध्ये आलं पण टाकणार आहे. आपलं एक गॅसची एक कुकरची एक शिट्टी झाली आहे, आपण त्याच्यात वाफ काढून घेणार आहे त्या मटकी, नाहीतर मटकी खूप शिजली जाईल. आपण असे हळूहळू वाफ काढायची, असे असे हळूहळू असे हळूहळू वाफ काढायची. आता हे चांगलं भाजल्यात आपण काढून घेऊ. आपण असे हळूहळू वाफ काढून घेऊ. अशा प्रकारे ना आपण हळूहळू त्याची वाफ काढून घेतली कुकरची. एकदम शिट्टी काढायची नाही कुकरची, हळूहळू हळूहळू वाफ काढायची. एकच शिट्टी झाल्यानंतर आता आपण हे शेंगदाणे भाजून घेऊया चांगले. आपण ह्यामध्ये आलं पण घालणार आहोत आणि आपल्या चवीनुसार मीठ.
आता आपण हे सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. शेंगदाणे शेवट आबडधोबड वाटू. हे पहा, आता आपण कुकर कुकरची एक शिट्टी काढून घेतली आणि हळूहळू सगळी हळूहळू वाफ काढून घेतली. मटकी चांगली शिजते. आता आपण करू दोन प्रकारची. कढई तापाय ठेवली आता आपण, त्यात तेल ओतूया. मी तीन चमचे तेल घालते, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेल घाला. तेल चांगलं तापलं तर आपण त्यात मोहरी घालू. मोहरी कडडली की आपण जिरे घालूया. थोडीशी मेथी पूड घालू, मेथीची पूड केली मी. हळद घालू. गॅस बारीक करूया, नाही तर हळद जळते लगेच. आणि थोडंसं हिंग घालूया. कढीपत्ता नाही आहे माझ्याकडे, कढीपत्ता पण घातलं चालतं. आता आपण हे टाकू. गॅस आता आपण चालू करूया. तर हे चांगलं परतून घेऊ आपण. तोपर्यंत आपण इकडे सुकी सुकी मटकी करू तव्यामध्ये. लोखंडी तव्यामध्ये केले ना की चांगले लागते. आपण सुकी मटकीकडे करू, तोपर्यंत तव्यामध्ये करूया. दोन चमचे तेल टाकू सुकी मटकीसाठी आपण. हे आपण चांगलं हलवूया. तेल सुटोस तर आपलं हलवायचं ते आता. त्यामध्ये पण तेल तापलं ना की मोहरी टाकूया.
नंतर जिरे टाकू, हळद टाकूया, हिंग टाकू. आपण आता ह्यातला मसाला टाकू ह्यामध्ये थोडासा घेऊन ह्या तव्यामध्ये सुटकीसाठी. हे पातळसाठी मसाला आणि हा सुटकीसाठी काढला आपण. हे चांगले परतून घेऊया. दोन्ही मसाले आपण चांगले परतू. दोन्ही मसाले आपण चांगले परतून घेऊया. हे पाहता आपल्या दोन्ही मसाल्यांना चांगलं तेल सुटलेलं आहे. आता आपण इकडे तव्यामध्ये सुटकी काढून टाकू करण्यासाठी मटकी ह्यातली काढून टाकूया. जेवढी आपल्याला सुटकी करायची आहे ना तेवढी आपण मटकी ह्यात टाकायची. जेवढी पातळ करायची तेवढी ठेवायची, ह्यात टाकायची. तर हे पहा, आपण असं हलवून घेऊ ह्याला. तव्यामध्ये चांगली होती, काळी काळी अशी होती मटकी. लोखंडी तव्यातल्या खाल्ल्याला चांगलं असतं ना, मग आपण नेहमी तव्यातच मटकी करायची अशी. हे पहा, इकडं पण झाले परतून, तेल सुटले चांगलं. मी अर्धा किलो मटकी घेतली होती, त्यामुळे इकडे इकडे निम्मे निम्मे करता आले मला. आता पहा, हे चांगलं तेल सुटलेलं आहे, ह्याला मसाला चांगला परतून झालाय. तर आपण ह्यामध्ये टाकूया मटकी. मसाला चांगला परतला ना भाजी चांगली लागते.
हे पहा, टाकली मी हे टाकले आता मी पातळ. आता मी ह्यामध्ये गरम पाणी टाकणार आहे. आपलं जेवढं रस्सा करायचा आहे ना तेवढं आपण गरम पाणी होते त्यामध्ये. आता इकडं आपण अशी हलवून घ्यायची मटकी, खाली लागू नये म्हणून. हे पहा, आणि मी आता गरम पाणी ओतते. मला एवढा रस्सा करायचा आहे म्हणून मी एवढं ओतलं, तुम्हाला जेवढं करायचं तेवढं ओता. हे बघा, आता ही आपली पातळ मटकी झाली आणि ही आपली सुकी मटकी पण झाली. आता ह्यामध्ये थोडंसं मीठ लाग लागेल थोडंसं टाकायला. मग अशी वाटणामध्ये थोडं मीठ आहे त्यामुळे थोडंसं टाकायचं असं वरून, जास्त टाकायचं नाही. वाटणामध्ये टाकलेलं आपण. असं बारीक गॅसवर जरा पाच मिनिटं ठेवायचं, बारीक गॅस करायचा म्हणजे चांगलं शिजते. मग त्यामध्ये आपल्याला आवडत असेल तर अशी कसुरी मेथी टाकायची जराशी चुरगळून, ते आवडीप्रमाणे तुमच्या. आणि झाकण ठेवायचं. बारीक गॅसवर आता हिला पण आपण मटकीला शिजून देणार आहे. बारीक गॅस करूया आणि ही पण आपण शिजून देऊया. हे पहा, अशा तऱ्हेने आपले सुकी पा मटकीची भाजी ही सुकी झाली आहे, तव्यामध्ये आपण केली, आणि ही पातळ मटकीची भाजी. अशा प्रकारे दोन्ही आपल्या मटके तयार झाले आहेत, सुकी आणि पातळ.